इधर देखो, फ्रंट को देखो. इधर देखो, फ्रंट को देखो.
सर्वप्रथम आज अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. मी अ, देशाचे नेते माननीय अ, मल्लिकार्जुन खरगे साहेब, श्रीमती सोनिया गांधीजी, श्रीमती प्रियंका गांधीजी, अ, प्रिय पार्लमेंटरी लोकसभेच्या लीडर ऑफ ऑपोजिशन माननीय राहुल गांधीजी, के सी गोपालजी, तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अ, हर्षवर्धन दादा सपकाळ, तसेच आमचे राष्ट्रीय राज्यसभेचे खासदार व भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष माननीय हंडोरे साहेब यांचे सर्वांचे मी आभार मानतो, ऋण व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याची शिफारस एक अ, स- स- की प्रदेश व कार्यकारिणीमध्ये काम करण्यासाठी केलेली आहे. पण त्यांनी जो प्रदेश कार्यकारिणीने जो आमच्यावर विश्वास दाखल दाखवलेला आहे, त्या त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता इमाने इतबारे आम्ही पुढील वाटचाल सु- सुरू ठेवू आणि पु- पुन्हा एकदा आम्हाला संधी दिल्याबद्दल, आमची नियुक्ती केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझ्यासोबत सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्यांच्याही त्यांनाही शुभेच्छा देतो आणि आभार मानतो. Thank you.